नमस्कार शेतकरी बंधूंनो, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई यांच्याकडून कोल्हापूर, सांगली व सातारा या तिन्ही जिल्ह्यांसाठी हवामान अंदाज प्राप्त झालेला आहे. या हवामान अंदाजानुसार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिनांक तीस ऑगस्ट ते तीन सप्टेंबर दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात दिनांक तीस ऑगस्ट व दोन आणि तीन सप्टेंबर रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट व एक सप्टेंबर रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक तीस ऑगस्ट व दोन आणि तीन सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट व एक सप्टेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमान सत्तावीस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान एकवीस ते बावीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता एकोणनव्वद ते एक्क्याण्णव टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता एकोणऐंशी ते एक्क्याऐंशी टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी आठ ते तेरा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिनांक तीस व एकतीस ऑगस्ट तसेच एक व दोन सप्टेंबर रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार कोल्हापूर जिल्ह्यातील घाट भागात तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक तीस ऑगस्ट ते तीन सप्टेंबर दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये दिनांक तीस व एकतीस ऑगस्ट तसेच एक, दोन व तीन सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमान अठ्ठावीस ते तीस अंश सेल्सिअस या दरम्यान तर किमान तापमान बावीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता एकोणनव्वद ते ब्याण्णव टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता बहात्तर ते सत्याहत्तर टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी तेरा ते सतरा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये दिनांक तीस ऑगस्ट ते तीन सप्टेंबर दरम्यान आकाश ढगाळ राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यातील घाट भागात दिनांक तीस ऑगस्ट आणि तीन सप्टेंबर रोजी बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट आणि एक व दोन सप्टेंबर रोजी बऱ्याच ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे.
सातारा जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागात दिनांक तीस ऑगस्ट आणि तीन सप्टेंबर रोजी काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची, तर दिनांक एकतीस ऑगस्ट आणि एक व दोन सप्टेंबर रोजी तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पुढील पाच दिवसात कमाल तापमान सत्तावीस ते अठ्ठावीस अंश सेल्सिअस या दरम्यान, तर किमान तापमान बावीस ते तेवीस अंश सेल्सिअस या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. सकाळची सापेक्ष आर्द्रता एक्क्याण्णव ते त्र्याण्णव टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता पंच्याहत्तर ते एकोणऐंशी टक्के या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. वाऱ्याचा वेग ताशी नऊ ते बारा किलोमीटर या दरम्यान राहण्याची शक्यता आहे. हवामान इशारा. दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी सातारा जिल्ह्यातील घाट भागासाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार जिल्ह्यातील घाट भागात तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. दिनांक तीस व एकतीस ऑगस्ट रोजी तसेच एक व दोन सप्टेंबर रोजी सातारा जिल्ह्यातील घाट भागासाठी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. त्या अलर्टनुसार सातारा जिल्ह्यातील घाट भागात तुरळक ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. शेती सल्ला. कोल्हापूर व सातारा जिल्ह्यातील घाटभागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा देण्यात आलेला असल्याने घाटभागातील शेतकरी बांधवांनी शेतामध्ये साठणाऱ्या अतिरिक्त पाण्याचा निचरा करावा. घाटभागातील शेतकरी बांधवांनी इशारा कालावधी दरम्यान खते देणे तसेच कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची फवारणी करणे टाळावे. कोल्हापूर व सातारा जिल्ह्यातील मध्य व पूर्व भागातील शेतकरी बांधवांनी कीटकनाशक तसेच बुरशीनाशकाची फवारणी पावसाची उघडीप पाहून व वारा शांत असताना करावी. फवारणी करताना स्टिकरचा वापर करावा. कोल्हापूर व सातारा जिल्ह्याच्या मध्य व पूर्व भागातील शेतकरी बांधवांनी पक्व झालेल्या मूग व उडीद पिकाची काढणी करावी. काढणी केलेल्या शेंगा शक्य असल्यास वाळवून सुरक्षित ठिकाणी ठेवाव्यात. दिनांक दोन सप्टेंबर पर्यंत कोल्हापूर व सातारा जिल्ह्याच्या घाटभागात मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असल्याने पशुधनाची पुढील प्रमाणे काळजी घ्यावी. निवारा. जनावरांना कोरड्या, हवेशीर व पावसाच्या पाण्यापासून सुरक्षित शेडमध्ये ठेवावे. जनावरांच्या गोठ्याच्या आजूबाजूला पाण्याचा निचरा होईल अशी व्यवस्था करावी. जनावरांना ओल्या जमिनीवर बसू देऊ नये. बसण्यासाठी कोरडे गवत, गोणपाट तसेच मॅट उपलब्ध करून द्यावे. जनावरांच्या गोठ्यांमधील छप्पर व भिंतींमधून पाणी गळत असल्यास तातडीने दुरुस्ती करून घ्यावी. पाणी व खाद्य. जनावरांना स्वच्छ व शुद्ध पाणी पिण्यास द्यावे. गाळ मिश्रित किंवा अशुद्ध पाणी देणे टाळावे. जनावरांसाठीचा कोरडा चारा व खाद्य सुरक्षित ठिकाणी साठवून ठेवावे. बुरशी लागलेले किंवा आंबलेले खाद्य देऊ नये. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी खनिज मिश्रण व जीवनसत्वे द्यावीत.
आरोग्य व स्वच्छता. जनावरांना शक्य तितके कोरडे ठेवावे, अन्यथा त्वचा रोग व न्युमोनिया होण्याची शक्यता असते. पावसाळ्यात F M D, H S B Q व एंटेरोटॉक्झिमिया लसीकरण वेळेवर करावे. गोठ्यामध्ये माशा व डास नियंत्रणासाठी आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात. धन्यवाद.